नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता कामं सगळी झाली ती. आज काय तब्येत बरी नाही. काल दवाखान्यात बी गेलेलो आम्ही, कारण सर्दी आणि ही जाम आहे भरपूर तिघींना पण. तर चला, आता कामं तर झाली ती, जेवण राहिले. दिदी आली शाळेतून. मग अशी शूट करायला भेटलं नाही, मोटर चालू होती म्हणून. तर आता तिची कांदा कापते, कारण की भात बनवून ठेवला आहे, भात फ्राय करते पटकीने. का रे बाई, कशी मस्ती चालली ह्याची. बाहेर जायचं याला सारखं हाणतील का नाही त्याला. रात्री कुचामल्याला खेळत नव्हतं काय नाही. कोणी मारतं काय करतं, बारकी जरी असली तर, हे का नाही. तर चला, उरकूया आता काम, जेवण.
हे बघा, मम्मी राईस प्लेट बनवते या अंड्याचं. हे बघा, बसलं. ह्याला दूध प्यायचं आहे, पण दूध गरम आहे म्हणून नाही दिलं त्याला आम्ही तर.
तू सगळं होतं घालवलं आमच्या चिवून.
मी नाही घालवलं, तू घालवलं.
तुला बोललेली मी थांबायला, पळालो कोण बाहेर?
मग तू बोलली व्हिडिओ शूट करायला, मग
लगेच पळते ती. मग तू सोडून फास्टवर ठेवलंय ना. साध्या भातचा केलाय फ्राय.
झालं जेवण.
बोल.
जेवाया सर्वांनी, भात बनवले.
जेवायला या. बघा तो बघतोय. वा.
तर बघा, झोपलेली थोडा वेळ, बरं नव्हतं वाटत म्हणून. बघू, अजून बी नाही बरं वाटत, जायला दवाखान्यात. काल बी गेलेली, काल औषध दिलंय, पातळ औषध दिलंय, पण त्याने काय सर्दी राहिलीच नाही. मला सर्दी, चिवला बी सर्दी. बघू परत. चिव, चाय बनव बाळा आपल्याला, अद्रक चहा बनव जरा.
नाही आता.
घेऊन ये अद्रक जा. चला, कुठे आता जरवायचं.
हे बघा, दीदी चहा बनवते आणि मम्मी झोपत नाही उठून माल बनवते.
झालं, एक दोनच राहिले पिस, त्या माणसाला द्यायची होती.
मम्मीला सर्दी झालेली आहे.
शिरू.
हे बघा, बसलाय.
अद्रक जास्त टाक चायमध्ये, डोकं जाम आलंय. सर्वांनी चाय प्यायला बघा, दीदीनं चाय बनवलाय अद्रक टाकून. चायला बिस्किट आणले खायला,
इथं
आम्हाला आणले पाव खायला मटणाचे भजी संग. तर एवढी जास्त सर्दी झाली आहे ना, तर श्वास घ्यायला पण नीट ठेवायला. म्हणलं अद्रकचा चाय बनव म्हणून. नाकातून पाणी नुसतं गळते. त्याला बिस्किट द्या ना. बघा त्याची कशी काय चालले खाण्यासाठी. त्याला बिस्किट हे दे, बिस्किट हे संपू आधी पहिलं.
काय खातो?
खायला तो दे तरी आधी, त्याला काय एवढं काय कळतं वय? मी मला सांग नाही का. घ्या सर्वांनी चाय प्यायला. आता फ्रेश वगैरे झाले, आता चालली दवाखान्यामध्ये. तर दीदीनं चिवनं कांदा कापून ठेवला आहे, चिवला पण नेते दवाखान्यात.
मी नाही.
नको नाही येऊ ना मग तू, तुला नाही दवाखान्यात जायचं तर.
मला घ्यायचं म्हणून.
तर पूर्ण डोकं हे दुखते माहिती आहे, म्हणून दवाखान्यात जायचं. येऊ का गं जाऊन? त्याला आत घे गारठे. चल दार लावून बस, दे दार लावून बस मला. चल. ना एवढा हवा आहे ना मुंबईत, आपण कारण ना सांगू शकत नाही. भरपूर लोक आजारी पडले ते माहिती आहे का. पातळ औषध घेतले तरी बी काय गुणच येणार नाही. आज मी ते क्लासला बी गेले नाही, तर आज क्लासला बी गेले नाही माहिती आहे का, झोपलेले, कारण डोकंच जड झाले. तिथं बी AC आहे, काल म्हणून त्रास झाला मला ACमुळे. पंखा चालू, AC चालू त्यामुळे. जाते डॉक्टरला बोलते, बघू काय इंजेक्शन काय बोलते. चला जाऊया आता. तर बघा आता आमच्या इथले आहे ना बोलत होते तुझा यूट्यूब चॅनलचा ID सांगा मला, तर त्यांना ID दिली. तर बघा आता सगळे हळूहळू ओळखायला लागले की यूट्यूब चॅनल खोलला आहे म्हणून. ते सगळ्यांना व्हिडिओ बी आवडते ती म्हणते चांगले इथं असेच लाईक करत जा आणि कमेंट करत जा, चांगले कमेंट करत जा पण, आणि सबस्क्रायझर वाढवा माझे. अजून काय बनणार. चला दवाखान्यात चालली मी. मी ना काय शूटच केला नाही पोरीनं, कारण की बाजूचीच आहे ती म्हणून जास्त शूट केला नाही. कुणाला टाकायचं कुणाला नाही टाकायचं हा विचार करायला लागतो आपल्याला, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ बनवला नाही आम्ही. जाते स्टेशनला आहे. चला तर बघा आता आम्ही आलो दवाखान्यामध्ये. आतमध्ये पेशंट आहे ते बसले आता आम्ही इथं. तर एवढं गार आहे बघा, ही काय घालून आली चिव.
माझं 45 काम करायला लागतं. कसलं गार लागतंय आता, 2 दिवस झालं.
तर बघा, क्लिपर, रबर घेतले, आयलायनर, फक्त गळ्यातलं आणि कानातलं घ्यायचे, का की कानातलं एवढं म्हणजे जरा मोठं पाहिजे ना, म्हणून नाही घेतलं कानातलं. मग मी टिकली बघती या आणि गुलाबजाम घेतले 10चे.
मठामधला गणपती बाप्पा आहे स्वामींचा.
तर बघा, मटण किती मम्मी.
वाटतं माणसांनी लगेच. देवा, लिप पण नीट ठेवत नाही आमच्या इथे पोरं बारकी. आता आली दवाखान्यातनं, तर गुलाबजामुन वगैरे घेतलं, हिला काय लागते ते घेतलंय, चालली घरी आता. मटण बी घेतलं आपल्याला, आता 2 दिवस तर खातो आम्ही. चला, येताना भेळ आणली बघा रोडवरून, मस्त लागते ना. कांदा टाकला, आधी सर्दी आहे आणि त्यांनी सांगितलं, त्याला सांगायचं विसरले. बांधायला पहिलं झालं की पळेल.
नाही, झोप आली. बाबू, झोप, चल. जा तिकडे झोप, जा तिकडे झोपायला.
मटण टाकते शिजायला. तसं मग अशी खाल्लेलं ना, म्हणून अजून भूक नाही लागली आम्हाला. आहे सव उशारा खायची पहिल्यापासून. तुला दिला ना, खा ना बाळा. छान लागते ना बे. बघा आता आली आहे. नका. तर बघा आता मटण टाकले शिजायला आणि भाकरी करायला गेली. तर चिवला सांगितलं कोंबडीचं पाय शिजायला ठेवायला, तर तिच्या ध्यानात म्हणजे तिच्याकडून झालं आहे का काय माहिती नाही. तर हा गॅस चालू होता आणि आम्ही म्हणतो वास कुठनं येतो आहे, वास कुठनं येतो आहे. आणि मी इथंच उभी आहे तरी बी मला दिसेना, कारण की एक तर माझी तब्येत खराब आहे, मला काही कळा ना बी, माझं डोकं ही जाम झालेलं आहे. तरी बी आपलं स्वयंपाक तर करायच लागतं, तिचा अभ्यास आहे म्हणून तिला नाही सांगितलं. तर हा गॅस चालूच होता, कारण की हा जरा खराबच झालेला आहे, म्हणजे कमी केला की एकदम कमी होतो, म्हणून ते जास्त वास येत नाही, म्हणून तर मेहरबानी. तो मोठा आहे ना, त्याचं जरा रिक्स आहे. तर हिनं चालू ठेवला आहे आणि वास येतोय, वास येतोय, कुठून येतोय म्हणून आम्ही सगळीकडं, आणि मुळात समोर बी गॅस आहे ना आमच्या बाजूला आहे, तर तिथनं येते का काय मी तिला म्हणते. तर तेवढ्या दिदीनं आली, दिदी आली आतमध्ये मोबाईल ठेवला आणि बघते तर हा गॅस चालू आहे. तरी आम्ही पहिला गॅस चालू असेल ना तर पहिला खाली गटरचं बटन बंद करते माहिती आहे का, कधी पण किती का वास आहे ना, कारण की आपल्याकडून चुकून राहतच कधी ना कधी, आहे का नाही का.
ती म्हणजे हाय स्लो म्हणून मेहरबानी म्हणायचं. तर आज काय खरं नव्हतं म्हणायचं आमचं मग, कारण की माझं तर तब्येत खराब आहे. मी भानावर नसले का तसं ती मी तिथं समोर उभी आहे, पण मला बटन दिसाना ओपन आहे म्हणून, माहिती का. तर जाऊ दे, आता झालं केलं. म्हणतात ना आपल्या मागं परमेश्वर आहे, तर कधीच आपलं वाईट होत नाही. तो मग आपल्याला देतोच कुठनं ना कुठनं मार्ग. तिनं दिलं. घरात बसती नसती हे बारकी उडी आहे. तर चला भाकरी करून घेऊया पटकेने. मटण तर टाकलं शिजायला, औषध आणलं आहे. इंजेक्शन म्हणत होते पण नको म्हणलं बाई इंजेक्शन, आधीच कमर दुखती आहे, थंडी गारठीची कामं करायला लागते ती. तर चला उरकूया, नंतर बोलू आपण. ते पण आलं घरी. त्या बघा कसा बसलाय शांत. ते आल्यावरच लय शांत बसतो त्यांच्या पुढं आणि आमच्या पुढं लय मस्ती करत असतो.
झोपायला आलाय तो. त्याला चादर घालू, चादर खाली ती.
ते चादरवर ठेव त्याला. रात्रीचं व्हिडिओ टाकते, तुम्हाला कळेल मग. लय त्याला झोपायला घालत होतं. चेहरा किती उतरला, व्हायचं ताप आला मला.
आणि त्याच्या अंगावर चादर पण दे.
हम्म?
बाबू, इकडे ये, चल.
मेहंदी लागली ना दुसरी, त्यामुळे सगळा चेहरा बदलला. मेहंदी लावली दुसरी तर, है ना. आता काळा कलर लावणार आहे तिकडे जाणार आहे तर. तर माझ्या भाच्याचा बड्डे 2 तारखेला, गावाला बोलवलेला आम्हाला, पण नाही जमाना, कारण की तिचं पेपर बी चालू आहे आणि आमची गाडी बी खराब झाली आहे, त्यामुळं नाही जायना. बघू चिवला लावला तर लावेल, नाही तर अजून काही नक्की नाही आहे. अजून बहिणीचा काय फोन आला नाही. बहिणीचा फोन आला की लावून देईल मग चिवला त्यांच्यासोबतच. तसं बी चिवची बी तब्येत माझी बोलायला लागल्या टीचर. मग एका बायला तर एवढं गार लागत होतं, मग AC बंद करायला लावलं. मग मी उन्हामध्ये बसले थोड्या, म्हणून मला बरं वाटायला लागलं. म्हणलं आज तर नकोच जायला, आज लय तब्येत डाऊन आहे म्हणून नाही गेली आज तर.
फोन करून सांगायचं ना.
सांगितलं की फोन केलेला, मेसेज टाकला मॅडमला. मग उद्या 100 रुपये मागितले मॅडम.
हा?
उद्या आमची हळदी कुंकुम आहे, उद्या आम्ही साडी वगैरे घालून जाणार आहे.
आमचा बी फायदा आहे.
चला वाढते जेवायला आता. चला, जेवताना अचानकच पाण्याचा विषय झाला, त्यामुळं खाता खाता मी तिकडे गेली तर कोणी शूटच केलं नाही खाताना. तर जाऊ द्या, नाही केलं तर राहू द्या. तर चालेल, गुड नाईट सर्वांना. आणि व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगत जा. जर कुठं चुकत असेल तर ते बी सांगा तसं, आणि तुम्ही म्हणसाल तसे व्हिडिओ बनवू आम्ही व्यवस्थित. आणि लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ पुढे पाठवत राहा. तर गुड नाईट सर्वांना.